सध्या कर्जत खालापूर मतदारसंघात राजकीय आखाडा रंगलाय. सर्वच पक्षातील नेत्यांनी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. या निमित्ताने वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर भाजप कर्जत विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे हे देखील आता मैदानात उतरलेत. आधी नमो चषक 2024च्या निमित्ताने भव्य क्रिकेट स्पर्धा, नंतर भव्य कबड्डी स्पर्धांचे आयोजन किरण ठाकरे यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. आता शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आलंय. शेलू येथील चेडोबा मैदानात हा शर्यतींचा आखाडा रंगणार आहे. या निमित्ताने भारतीय जनता पार्टीचे अनेक नेते मंडळी देखील उपस्थित राहून बैलगाडा शर्यतींचा थरार अनुभवणार आहेत. या शर्यतींचे विशेष म्हणजे शर्यतीची बक्षीस रक्कम वजा केली जाणार नाहीये. शुक्रवार 16 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या या भव्य बैलगाडा आखाड्यात तमाम बैलगाडा शर्यतप्रेमींनी थरार अनुभवण्यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन किरण ठाकरे यांनी केलं आहे.
Like, comment, share and subscribe.